दादा, किती वर्षापासून तुम्ही हा इथे गरबा चालवत आहे आणि कसं कसं तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळालेली आहे?
हॅलो,
सहभाग कोणाचा कोणाचा आहे तुम्हाला?
याच्यामध्ये सहभाग म्हणण्याप्रमाणे आपण तो मित्रपरिवार जो आहे आमचा, हा मित्रपरिवारांचाच आम्हाला सहभाग लाभलेला आहे.
सिटी न्यूजचे सुद्धा धन्यवाद.
त्याच्यानंतर हे आमचं पहिलंच वर्ष आहे. पहिलं वर्ष एवढं दणकेबाज आणि एवढ्या उधळत्या आवाजात होईल याची आम्हाला अपेक्षा नव्हती. त्याच्यानंतरचे जेवढेही वर्ष इथे गरबा होईल तो म्हणजे याच्यापेक्षाही चांगला होईल अशी महाचरणी एक प्रार्थना करतो. आणि तुम्ही बोललात की काउन्सलरशिप, अशी कुठल्याही प्रकारची काउन्सलरशिप किंवा कुठल्याही प्रकारची देणगी इथे झालेली नाही आहे. शहरातून कुठल्याही प्रकारची वर्गणी इथे आलेली नाही आहे. आम्ही म्हणजे मोलमजुरी करणारे जो वर्ग आहे त्यांनी इथे स्वतःच्या श्रमदानातून, योगदानातून थोडासा फंड जमा करून हे गरब्याचं आयोजन केलेलं आहे.
काय अडचणी गेलेल्या आहे तुम्हाला इथे?
याच्यामध्ये बरंच अडचणी गेलेल्या आहेत. आता इथे एक मे सगळ्यात मोठी अडचण अशी गेली होती की जागेची परमिशन असल्या कारणामुळं, काही वैयक्तिक वादामुळं पोलीस स्टेशनच्या काही आम्हाला परमिशन नाकारण्यात आली होती. अवघ्या म्हणजे आयुक्तालयाच्या सात दिवसाच्या परिक्रमा केल्यानंतरही आम्हाला परमिशन नाकारण्यात आली होती. पण शेवटच्या म्हणजे शेवटच्या क्षणात मातेच्या आशीर्वादाने आम्हाला परमिशन भेटली. आम्ही म्हणजे पोलीस प्रशासनाचा कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांनी दिलेल्या त्रासालाही आम्ही धन्यवाद देतो.
आ, भैया, आपका नाम बताइए.
अ, मी अखिलेश राठी, हॉटेल रायजीराचा संचालक. मी इथे सतत दहा दिवसापासून बघत आहे की विजूदादाने जे यावेळेस अ, जेही प्रोव्हिजन केले कार्यक्रमाला, पहिल्यांदा मी दहा दिवस इथे सतत जेवढं क्राऊड बघितलं एवढं मंडळात कुठेच नव्हतं. आणि आम्ही तर सेकंड प्रायोरिटीवर आम्ही इथे सगळे आलो. पहिले यांचे पूर्ण ग्रुपतर्फे मी स्वतः यांचा आभार मानतो. धन्यवाद.
आपका क्या योगदान रहा इसमें? दस दिनों से आप क्या उनको क्या योगदान दे रहे हैं? आपका क्या योगदान रहा?
योगदान तो अ, वैसे देखे जाए तो कुछ अ, यहाँ पे जो अच्छे सिलेक्शन कर मतलब जो गरबा खेलते थे उनके लिए हमने कुछ गिफ्ट्स के प्रोविजन रखे थे. रायजीरा के तरफ से कुछ कपल्स अगर जो अच्छा विनर्स है तो उनके लिए कैंडल लाइट डिनर रखा गया है. अ, ये हमारा योगदान बहुत छोटा है, लेकिन इतने अच्छे हिंदुत्व के कार्यक्रम लेने के लिए मैं ये वाले विजूभाऊ ग्रुप को धन्यवाद देता हूँ.
काय वाटतं काका तुम्हाला इथे गरबाचा हा आनंदोत्सव एवढा हर्षोल्लासात चालू आहे, तर काय सांगाल तुम्ही?
आतापर्यंत गरबा इथं काही झालं नाही और ये वक्त ऐसा गरबा हो गया कि बच्चों ने जो हम है, विजय थोरात हो गया, पवन हो गया और ये जो बच्चे हैं तुम्हारे प्रणय राजगुरु है, अनिकेत ठाकुर है, ये अपना गणेश गडलिंग है और तुम्हारे ये गंगाश्री है, ये इन्होंने बहुत मदद करके ये वक्त ये बहुत बड़ा कार्यक्रम करे और ये कार्यक्रम ऐसे ही हर हर साल होना चाहिए. और इस ये कार्यक्रम में बहुत अड़चने आने आ रहे थे, लेकिन ये अड़चने आने के बाद भी विजय भाऊ थोरात ने ये बहुत संभाल के लिया और बच्चों को हमेशा संभालते रहता हूँ, क्योंकि वो विजय भाऊ थोरात का एक काम ऐसा है कि सामने रहता, लेकिन बहुत हिसाब से रहता. लेकिन अच्छे अच्छे लीडर आके गए, लेकिन कोई नहीं इतना ये नहीं करा, लेकिन अच्छे अच्छे लीडरों ने भी ये हाथ नहीं डाले, लेकिन विजय भाऊ थोरात ने एक नंबर का काम किया और एक नंबर ये तो हर साल ऐसे रहने वाला हम और हर साल ऐसे बनाते रहेंगे तो बहुत ही अच्छा है ये गरबा, ये जगह का बारे तो।
एका सर्कल मध्ये गरबा खेळायचा आहे. शेवटची दहा ते पंधरा मिनिटं फक्त आपण गरबा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपल्या इथे होईल. व्यवस्थित सर्कल मध्ये गरबा खेळायचा आहे मुलांनी. थोड्याच वेळात तिथे माधुरी धर्माळे, हेरिटेज ऑफ इंडिया या त्यांचं आगमन होणार. मुलांनी व्यवस्थित शांत आणि शिस्तीत गरबा खेळायचा आहे. मुलांनी एकाच लाईन मध्ये गरबा खेळायचा आहे. मुलांनी एका लाईन मध्ये गरबा खेळायचा आहे. हो, धन्यवाद. त्या गरब्याची बातमी सिटी न्यूज वाले घेत आहेत. व्यवस्थित शिस्तीत गरबा खेळायचा आहे. व्हिडिओ शूटिंग करू नका दादा. हॅलो, व्हिडिओ शूटिंग व्हिडिओ shooting करू नका.
त्या लेडीजच्या मागं तिथे जेंट्स उभं राहायचं नाही आहे. लेडीज मध्ये जे जेंट्स उभे आहेत त्यांनी बाहेर जायचं आहे. ते जेंट्स मंडळी लेडीज सोबत तिकडे बाहेर जायचं आहे. तिथे लेडीज मध्ये उभे राहा, जेंट्स मध्ये हो. व्हिडिओ शूटिंग पण करू नका कोणी. मुलांनी शांततेत गरबा खेळायचा आहे. मुलांनी लक्ष द्या. हॅलो, मुलांनी शांततेत गरबा खेळायचा आहे. गरबा खेळणाऱ्यांनीच फक्त आतमध्ये यायचं आहे, गेटवर गर्दी करायची नाही आहे. व्हॉलेंटियर लक्ष द्यायचं आहे. शांततेत गरबा खेळायचा मुलांनी एका एका लाईन मध्ये सर्कल तयार करायचा आहे.
त्याच्यात गरबा खेळायचा आहे. फक्त गरबा खेळणाऱ्यांनीच आतमध्ये यायचं आहे. मिस हेरिटेज माधुरी धर्माळे यांचं थोड्याच वेळात तिथं आता आगमन होणार आहे. आपला गरबा सुद्धा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. मुलांनी थोडं शांततेत व्यवस्थित गरबा खेळायचा, शिस्तीत, शांततेत. धनंजय भाऊ माहुरकर यांचे इथे आगमन झाले आहे. मंडळातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत. आम्हाला त्यांचे खूप सहकार्य लाभलं आहे. आम्ही थोड्याच वेळात इथे मंडळातर्फे बक्षीस देणार आहोत. जेंट्स मंडळी, हे काळे टी शर्ट वाले भाऊ व्यवस्थित लाईन मध्ये गरबा खेळा, आम्हाला सहकार्य करा. धमाल नक्कीच करायची आहे. थोड्याच वेळात आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सुद्धा येणार आहेत.
सिटी न्यूजचे पत्रकार इथे आलेले आहेत, त्यांचं सुद्धा मंडळातर्फे खूप खूप स्वागत. राहुल भाऊ टेकाडे आहेत ते, विदर्भ न्यूज. फक्त सर्कल मध्ये गरबा खेळा सर्वांनी, कृपया सर्कल तोडू नका आणि सर्वांनीच गरबा खेळायचा. बाहेर जर कोणी खेळाडू गरबा खेळाडू थांबले असतील तर त्यांनी सुद्धा गरबा खेळायचा आहे. शेवटच्या टप्प्यात आपला हा गरबा महोत्सव आलेला आहे.
चारशे चाळीस करंट तुम्हाला सोसल का? चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का? जोरात झटका, शिकारी फटका, तुम्हाला सोसल का? मी भीक तडपते हाय, नाद करायचा नाद करायचा नाद करायचा. चम चम करता है ये नशीला बदन, करना चाहे हर कोई मुझसे मिलन. हाँ, मन भरे ये होठ रसीले, पीने वाले पी कर पी, कहते हैं ये आंखें शराबी, कर ले अपनी रात गुलाबी, बेताबी है करते हैं एक धन. चम चम करता है ये नशीला बदन.
सर्वांनी शिस्तीत गरबा खेळायचा आहे. कोणीही व्हिडिओ शूटिंग नाही करायचं. व्यवस्थित सर्कल मध्ये गरबा खेळा. लेडीज थोडं बाहेर आले आहेत तुम्ही. आज मुलांसाठी पण खूप बक्षीस आहेत. सर्कल व्यवस्थित करायचं आहे. मिस हेरिटेज माधुरीताई धर्माळे या इथं आलेले आहेत. त्यांचं स्वागत दर्शना थोरात व धर्माळे ताई यांनी त्यांचं तिथं स्वागत करायचं आहे. त्यांना आतमध्ये घेऊन यायचं आहे. माधुरीताई धर्माळे, मिस हेरिटेज ऑफ इंडिया या इथं आलेले आहेत. दर्शनाताई थोरात व धर्माळे ताई यांनी त्यांना गेटवर घ्यायला जायचं आहे. त्यांनी आत यायचं आहे, गरब्याचा आनंद घ्यायचा आहे. शीतला माता दुर्गोत्सव मंडळाचे आयोजक अभिजित भाऊ धर्माळे हे सुद्धा आलेले आहेत. थोडासा सर्कल मुलांनी लक्ष द्यायचं आहे. गेस्ट येत आहे तुमच्या मागून. थोडस मुलांनी लक्ष द्यायचं आहे. गेस्ट येत आहेत. थोडा वेळ माधुरीताई धर्माळे, मिस हेरिटेज ऑफ इंडिया यांचा शीतला माता मंडळातर्फे त्यांचं स्वागत करणार आहेत दर्शना थोरात व धर्मायताई. सर्वांनी दोन मिनिटं आपण त्यांचं आपल्या सर्वांतर्फे पुन्हा एकदा स्वागत. या तुमच्याशी दोन शब्द बोलून संवाद साधतील अशी मी त्यांना मंडळातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
एका साईडला उभे राहा अशा पूर्ण. या एका पुऱ्या जणांचा व्हिडिओ घ्या.
नमस्कार, मी माधुरी धर्माळे.
Vidarbha News तीनशे पासष्ट
मी एम एस सी बीला ऑपरेटर म्हणून जेंट्सच्या फील्डमध्ये काम करते, पण मी
व्हीपीएन एक्क्याऐंशी नंबरवर येतो.
दर्शना थोरात यांनी सुद्धा तिथे जायचं आहे. तर्फे त्यांचं सुद्धा अखिलेश राठी व जयेश बनपालिया यांनी सुद्धा इथे यायचं आहे.